घटना एकोणावीसशे शेहेचाळीस ते एकोणावीसशे पन्नास या चार वर्षाच्या कालखंडामध्ये झाली. भारतीय राज्यघटना जरी या चार वर्षाच्या कालखंडामध्ये तयार झालेली असली तरी या राज्यघटनेची सुरुवात ही ब्रिटिश काळापासून झालेली दिसते. कारण घटनेनुसार राज्यकारभार करावा ही जी कल्पना आहे ही भारतासाठी खूप नवीन होती. कारण या कल्पनेचा जन्म अमेरिकेमध्ये झाला. जगातली पहिली लिखित घटना ही अमेरिकेची घटना आहे. आपल्या देशामध्ये ब्रिटिश येण्याच्या आधी राजेशाही होती. राजे लोक त्यांच्या मर्जीनुसार राज्यकारभार चालवायचे. पण या देशामध्ये ब्रिटिश आले आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये भारताचा राज्यकारभार हा घटनेनुसार चालावा अशा मागण्या सुरू झाल्या. कारण ब्रिटिश काळामध्ये या देशाचा राज्यकारभार एक तर ब्रिटिश पार्लमेंटने जे केलेले कायदे होते त्या कायद्यानुसार चालायचा, किंवा या देशामध्ये जे इंग्रज अधिकारी होते त्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या इच्छेने चालायचे. म्हणजे अनेकदा काही वेळेस अधिकारी आपल्या मनमर्जीप्रमाणे देश चालवायचे आणि इंग्लंडचं पार्लमेंट इथून कोसो दूर होतं, कारण इंग्लंड देश खूप लांब आहे. त्या देशातल्या पार्लमेंटला नेमकं या देशासाठी कायदे काय करायचे ते समजायचं नाही. अधिकाऱ्यांनी जे सांगितलं त्याच्या आधारावर कायदे तयार केले जायचे. म्हणून भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये भारतामधले जे वेगवेगळे नेते आहेत या वेगवेगळ्या नेत्यांनी वेगवेगळे जे नेते आहेत या वेगवेगळ्या नेत्यांनी भारताचा राज्यकारभार घटनेनुसार चालावा अशी मागणी जी आहे ती अशी मागणी केली. त्याच्यामध्ये पहिला प्रयत्न लोकमान्य टिळक यांनी केला. अठराशे शहाण्णव मध्ये लोकमान्य टिळक यांनी एक स्वराज्य बिल आणलं आणि या स्वराज्य बिलामध्ये भारतीयांना काय काय अधिकार असावे याची मागणी केली. हा भारतामधला पहिला प्रयत्न. दुसरा प्रयत्न केला ॲनी बेझंट नावाची जी विदुषी होती, जी आयर्लंडमधून आली होती, तिथल्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये ज्यांनी काम केलं, ज्या काँग्रेसच्या अध्यक्षपद झाल्या होत्या, यांनी कॉमनवेल्थ बिल नावाचं बिल एकोणावीसशे अठरा मध्ये आणलं होतं. आणि या बिलमध्ये देखील त्यांनी असं म्हटलं होतं की भारताचा राज्यकारभार हा लिखित घटनेनुसार चालावा आणि त्यांनी तो घटना निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर तिसरा प्रयत्न झाला एकोणावीसशे अठ्ठावीस मध्ये, कारण एकोणावीसशे सत्तावीस मध्ये सायमन कमिशन भारतामध्ये आलं. भारताचं भवितव्य निश्चित करण्यासाठी हे कमिशन भारतामध्ये आलं, पण या कमिशनमध्ये एकही माणूस भारतीय नव्हता.
सर्व इंग्रज होते. म्हणून भारतीयांनी ठिकठिकाणी सायमन कमिशनला विरोध केला, सायमन गो बॅकच्या घोषणा केल्या. म्हणून त्या काळातले जे भारत सचिव होते लॉर्ड बेकनहेड यांनी भारतीयांना चॅलेंज केलं की तुम्ही अशी घटना तयार करून दाखवा जी सर्व भारतीय लोकांना मान्य असेल. मग त्यांनी जे चॅलेंज केलं होतं ते भारतीय लोकांनी स्वीकारलं. मुंबईला एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पंडित नेहरूंचे जे वडील होते मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आणि या समितीने जी घटना तयार केली त्या घटनेला नेहरू रिपोर्ट या नावाने ओळखलं जातं. पण हा नेहरू रिपोर्ट भारतातल्या सर्व पक्षांनी मान्य केला नाही. मुस्लिम लीगने या रिपोर्टवर ऑब्जेक्शन घेतलं, काँग्रेसमधल्या काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं, म्हणून हा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न यशस्वी झाला नाही. पुढच्या टप्प्यामध्ये एकोणावीसशे तीस मध्ये डॉक्टर मानवेंद्र राय नावाचे एक कम्युनिस्ट नेते होते. या कम्युनिस्ट नेत्यांनी पहिल्यांदा प्रौढ मताधिकारावर आधारलेली भारतामध्ये राज्यघटना असावी अशी मागणी केली. ही मानवेंद्र राय यांची मागणी काँग्रेसने उचलून धरली. एकोणावीसशे चौतीसच्या छत्तीसच्या अधिवेशनामध्ये भारतासाठी प्रौढ मताधिकाराच्या आधारावर घटना समिती असावी अशी मागणी केली, पण इंग्रजांनी या मागण्या काही मान्य केल्या नाही. परत एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये राजगोपालाचारी जे भारतामधले फार मोठे नेते होते, तामिळनाडूचे मद्रास राज्याचे मुख्यमंत्री होते, नंतर ते भारताचे गव्हर्नर बनले, त्यांनी देखील मागणी केली की प्रौढ मताधिकाराच्या आधारावर भारतासाठी घटना समिती असावी अशी मागणी केली. या मागणीला पहिल्यांदा इंग्रजांनी एकोणावीसशे एक्केचाळीस मध्ये मान्यता दिली. लॉर्ड लिनथी लिनलिथगो नावाचे गव्हर्नर होते, त्यांनी ऑगस्ट ऑफर नावाची एक योजना डिक्लेअर केली होती. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की भारतीयांनी जर दुसऱ्या महायुद्धामध्ये आम्हाला मदत केली तर आम्ही भारतासाठी घटना तयार करायला मान्यता देऊ, असं आश्वासन त्यांनी पहिल्यांदा दिलं. पण काँग्रेस आणि त्यांच्यामध्ये काही एकमत होऊ शकलं नाही, कारण काँग्रेसने भारताला पूर्ण स्वातंत्र्य मिळावं याच्यासाठी चले जाव आंदोलन सुरू केलं, म्हणून ही मागणी बारगळली. पुढे दुसरं महायुद्ध संपलं. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर इंग्लंडमध्ये सत्ता बदल झाला. लॉर्ड ॲटली, विन्स्टन चर्चिल यांच्या जागेवर लॉर्ड ॲटली पंतप्रधान बनले आणि लॉर्ड ॲटली यांनी डिक्लेअर केलं की आम्हाला आता भारताला स्वातंत्र्य द्यायचं आहे. म्हणून भारतीय सत्तेचं योग्य पद्धतीने हस्तांतरण करण्यासाठी त्यांनी एक मिशन भारतामध्ये पाठवलं. त्या मिशनचं नाव आहे कॅबिनेट मिशन योजना. कारण या योजनेमध्ये त्यांच्या मंत्रिमंडळातले तीन मंत्री कॅबिनेट मंत्री होते, म्हणून त्याला कॅबिनेट मिशन योजना असं नाव दिलं जातं. आणि एकोणावीसशे शेहेचाळीस मध्ये ही जी कॅबिनेट मिशन योजना आली, या योजनेने पहिल्यांदा आपल्या देशाला राज्यघटना जी आहे ती राज्यघटना तयार करायला परवानगी दिली. म्हणजे गेल्या साठ सत्तर वर्षापासून गेल्या अनेक लोकांचे प्रयत्न सुरू होते की भारताचा राज्यकारभार घटनेनुसार चालावा. मग या मागणीला प्रत्यक्षामध्ये एकोणावीसशे शेहेचाळीस मध्ये मान्यता जी आहे ती मान्यता मिळाली आणि एकोणावीसशे शेहेचाळीस मध्ये घटना समिती अस्तित्वात आली. आता आपल्या नेत्यांची मागणी काय होती की प्रौढ मताधिकाराच्या आधारावर घटना समिती निर्माण करावी. म्हणजे काय, तर लोकांनी घटना समिती निवडावी. पण कॅबिनेट मिशननुसार जी घटना समिती तयार झाली ती लोकांनी निवडलेली नव्हती, लोकांनी निवडलेली नव्हती. तर ती कुणी निवडलेली होती, तर प्रांतांमध्ये जे विधिमंडळ होते त्या विधिमंडळाच्या सदस्यांनी निवडली होती. आता तुम्ही म्हणाल की लोकांनी का निवडली नाही, कारण त्या काळामध्ये फक्त दहा टक्के लोकांना मतदानाचा अधिकार होता. ब्रिटिश काळात सर्वांना मतदानाचा अधिकार नव्हता, मतदार याद्या तयार नव्हत्या, निवडणूक आयोग नव्हता. जर लोकांचं मतदान घेऊन घटना समिती तयार केली असती तर त्याला खूप वेळ गेला असता, मतदार याद्या तयार कराव्या लागल्या असत्या, मतदार नोंदणी करावी लागली असती. कारण इंग्रजांनी आपल्याला अल्टिमेटम दिला होता की जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत आम्ही देश सोडून जाऊ, त्याच्या आधी तुम्ही तुमची व्यवस्था करा. म्हणून घटना समितीच्या निवडणुका या प्रत्यक्ष जनतेकडून घेण्याऐवजी जनतेच्या प्रतिनिधींकडून घटना समिती जी आहे ती घटना समिती ही निर्माण करण्यात आलेली आहे. म्हणजे पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की घटना समिती ही लोकांनी निवडलेली नाही, तर प्रांतामधले जे विधिमंडळ होते त्या विधिमंडळाच्या लोकांनी निवडलेली होती. तर हा झाला घटना निर्मितीचा एकदम शॉर्टमध्ये असलेला इतिहास. आता भारतामध्ये जी घटना तयार झाली, आता सर्वात पहिले आपण हा मुद्दा लक्षात घेऊ की घटना म्हणजे नेमकं काय, घटना कशाला म्हणतात. की आपण नेहमी संविधान संविधान हा शब्द आपण ऐकतो, पण घटना म्हणजे काय? तर घटना याचा सोपा अर्थ असा सांगायचा झाला तर घटना कशाला म्हणतात की घटना म्हणजे राज्य कारभाराबद्दलचे लिखित किंवा अलिखित नियम. घटना कशाला म्हणतात की ज्या पुस्तकामध्ये राज्य कारभाराबद्दलचे लिखित आणि अलिखित नियमांचा समावेश असतो. म्हणजे घटना काय असते की हे एक नियमांचं पुस्तक आहे की भारताचा राज्यकारभार ज्या नियमानुसार चालतो त्या नियमांचं जे पुस्तक आहे किंवा जो संग्रह आहे त्या संग्रहाला आपण असं घटना म्हणतो. आता घटनेमध्ये काय काय दिलेलं आहे, तर सर्वात पहिली गोष्ट दिलेली आहे की शासनाचे जे वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्याबद्दलची माहिती दिली की शासनामध्ये कोणकोणते विभाग आहेत, कोणत्या विभागाचा कोण प्रमुख असेल या गोष्टी दिल्या आहेत. शासनाच्या वेगवेगळ्या विभागांचा परस्परांशी काय संबंध आहे, संसदेचा पंतप्रधानाशी काय संबंध आहे, पंतप्रधानाचा राष्ट्रपतीशी काय संबंध आहे, म्हणजे शासनाचे जे वेगवेगळे विभाग आहेत या विभागांचा एकमेकांशी काय संबंध आहे, जनता आणि सरकार यांचा एकमेकांशी काय संबंध आहे, जनतेला काय अधिकार आहे, जनतेची कर्तव्य काय आहे, या सर्व गोष्टींचा उल्लेख जो आहे हा सर्व गोष्टींचा उल्लेख घटना जी आहे त्या घटनेमध्ये दिलेला दिसून येतो. म्हणून घटना म्हणजे नेमकं काय हे आपल्या आता लक्षात आलेलं असेल. तर आपल्या देशामध्ये जी घटना समिती तयार झाली, ही घटना समितीमध्ये जी मूळ घटना होती, म्हणजे ज्या घटना समितीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये जवळपास तीनशे सत्त्याण्णव मेंबर त्यांनी डिझाईन केले होते की घटना समितीत किती सदस्य असतील, तीनशे सत्त्याण्णव सदस्य असतील असं निश्चित झालं होतं. तीनशे सत्त्याण्णव पैकी त्र्याण्णव सदस्य त्या काळामध्ये जे संस्थानिक होते त्यांचे प्रतिनिधी राहणार. कारण भारत हा दोन भागामध्ये विभागला गेला होता. एक ब्रिटिश इंडिया म्हणजे ज्याच्यावर इंग्रजांचं पूर्ण राज्य होतं तो भाग, आणि एक प्रिन्सली इंडिया. प्रिन्सली इंडिया म्हणजे त्याच्यावर इंग्रजांचं पूर्ण राज्य नव्हतं, कुणीतरी एक संस्थानिक प्रमुख असायचा, तो राज्य चालवायचा, पण त्याच्यावर इंग्रजांची काही प्रमाणात सत्ता होती. कारण ब्रिटिश काळामध्ये भारतामध्ये सहाशेच्या आसपास संस्थान होती, त्यांच्यासाठी त्र्याण्णव सदस्य होते. दोनशे सत्त्याण्णव सदस्य हे ब्रिटिश इंडियासाठी. मग भारतामध्ये अकरा प्रांत होते आणि चार गव्हर्नरचे प्रांत होते, त्या सर्वांसाठी दोनशे सत्त्याण्णव जागा होत्या. तर अशा प्रकारे तीन भा-, दोन भागामध्ये या जागा वाटल्या होत्या. तर या ज्या निवडणुका झाल्या याच्यामध्ये सर्वात जास्त जागा काँग्रेसला मिळाल्या, दोनशे आठ जागा मिळाल्या. या दोनशे सत्त्याण्णव जागा आहेत तर याच्यापैकी दोनशे आठ जागा काँग्रेसला मिळाल्या, त्र्याहत्तर जागा मुस्लिम लीगला मिळाल्या. मुस्लिम लीगला जास्तीत जास्त जागा कोणत्या मिळाल्या की जे मतदारसंघ मुसलमानांसाठी राखीव होते अशा मतदारसंघामध्ये जास्त जागा मुस्लिम लीगला मिळाल्या आणि उरलेले जे पक्ष आहेत भारतामध्ये त्यांना अठरा जागा मिळाल्या. आणि ज्या त्र्याण्णव जागा होत्या ज्या संस्थाना संस्थानिकांसाठी रिझर्व्ह होत्या या जागा कधीही भरल्या गेल्या नाही. का भरल्या गेल्या नाही? कारण हे जे संस्थान होती पावणे सहाशे, ही सर्व संस्थानं, काही संस्थानं भारतात विलीन झाली, काही पाकिस्तानमध्ये विलीन झाली. म्हणजे पूर्णच्या पूर्ण संस्थानिक हे भारत किंवा पाकिस्तान या दोन देशांमुळे विलीन झाल्यामुळे यांना जागा ज्या आहेत त्या देण्यात आल्या. आता नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीसला घटना समितीचं पहिलं अधिवेशन झालं नवी दिल्लीत. या अधिवेशनावर मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला.
कारण मुस्लिम लीगचं म्हणणं असं होतं की जोपर्यंत पाकिस्तानची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही घटनेच्या कामकाजावर बहिष्कार टाकणार नाही, घटनेच्या कामकाजात सहभागी होणार नाही, कारण आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला पाकिस्तान पाहिजे. म्हणून मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला. तरी देखील घटनेचं पहिलं अधिवेशन झालं. या पहिल्या अधिवेशनामध्ये घटना समितीचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली पहिल्या अधिवेशनामध्ये. आणि याच अधिवेशनामध्ये भारताचे जे पहिले पंतप्रधान आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय राज्यघटनेची जी उद्देशपत्रिका आहे, ही जी उद्देशपत्रिकेचं आपण सामूहिक वाचन करतो की आम्ही भारतीय लोक भारताचं सार्वभौम प्रजासत्ताक धर्मनिरपेक्ष राज्य निर्माण करणार, ही जी उद्देशपत्रिका आहे ही पहिल्या अधिवेशनामध्ये मांडण्यात आली. कारण एखादी गोष्ट जेव्हा एखादं कार्य हाती घेतो तर त्याच्या मागे काही उद्देश असतात. तर घटना तयार करण्याचे हेतू काय, उद्देश काय, तर ती उद्देश पत्रिका पंडित नेहरूंनी मांडली. कारण भारतीय राज्यघटना कशासाठी तयार केली जाणार, तर या देशात लोकशाही आणायची आहे, गणराज्य आणायचं आहे, सार्वभौमत्व आणायचं आहे, समता आणायची आहे, स्वातंत्र्य आणायचं आहे. तर ही उद्देश पत्रिका मांडली गेली, तिच्यावर चर्चा झाली. दुसऱ्या अधिवेशनामध्ये ही उद्देश पत्रिका मान्य करण्यात आली. पण मुस्लिम लीगने बहिष्कार केल्यामुळे घटनेचं जे कामकाज आहे ते कामकाज पुढे सरकू शकलं नाही. कारण काही लोकांचं म्हणणं असं होतं, जर आपण मुस्लिम लीग न येता घटनेचं काम सुरू केलं आणि पुढे मुस्लिम लीग घटना समितीत आली आणि त्यांनी जर ऑब्जेक्शन घेतलं तर परत आणखी नवीन काम करावं लागेल. म्हणून घटनेचं काम अत्यंत संथ गतीने सुरू होतं. पण पुढे भारताची फाळणी झाली. आपल्याला माहित आहे की मुस्लिम लीगला समजवण्याचा प्रयत्न झाला की भारतात राहा, पण बॅरिस्टर जिना ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते, दंगे सुरू झाले, म्हणून नाईलाज म्हणून दोन तुकडे करण्यात आले. पाकिस्तान वेगळा झाला. पाकिस्तान वेगळा झाल्यामुळे आपोआप मुस्लिम लीगचे जे निवडलेले लोक होते त्यांना पाकिस्तानच्या घटना समितीचे मेंबर करण्यात मेंबर म्हणून त्यांना करण्यात आले, म्हणून प्रश्न सुटला. मग खऱ्या अर्थाने घटनेच्या कामकाजाला सुरुवात झाली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. मग खऱ्या अर्थाने एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समिती नावाची समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आली. या समितीमध्ये सात सदस्य होते. सय्यद सादुल्ला, टी टी कृष्णमाचारी. माझ्या नोट्समध्ये ही सर्व नावं दिलेली आहेत, ती नावं सांगत नाही. तर ही मसुदा समिती जेव्हा नियुक्त झाली तेव्हापासून घटनेच्या कामकाजाला खरी सुरुवात झाली. आता या मसुदा समितीचं काम काय होतं? तर या समितीचं काम काय होतं, जसं इंजिनियरचं काम असतं तसं. आपण घर बांधायला जातो तर सर्वात आधी आपण इंजिनियरकडे जातो. इंजिनियर काय करतो?
आपल्याकडे फक्त जागा असते. इंजिनियर काय करतो, ती जागा पाहून आपल्याला एक कच्चा आराखडा तयार करून देतो. आता तर सॉफ्टवेअरमध्ये तुमचा बंगला कसा दिसेल हे पण तयार करून देतो डिझाईन. इथं खिडकी असेल, इथं दरवाजा असेल, इथं बेडरूम असेल, इकडे बाथरूम असेल, सर्व डिझाईन तुम्हाला तयार करून देतो. मसुदा समितीचं काम पण तेच. यांनी काय करायचं की जगातल्या वेगवेगळ्या देशांच्या घटनेचा अभ्यास करायचा आणि एक कच्ची घटना तयार करून द्यायची. तर मसुदा समिती जी आहे, या मसुदा समितीने काय केलं, जगातल्या वेगवेगळ्या देशांच्या घटनेचा अभ्यास केला आणि एक कच्ची घटना तयार करून दिली. मसुदा समितीने जे घटनेचा आराखडा तयार केला, हा आराखडा जनतेसाठी पब्लिश करण्यात आला. जो कच्चा आराखडा तयार केला होता तो लोकांसाठी पब्लिश करण्यात आला. तर संपूर्ण भारतामधून सूचना मागवण्यात आल्या. तर जवळपास साडेसात हजार पेक्षा जास्त सूचना आल्या पूर्ण भारतामधून. त्याच्यामध्ये जवळपास चोवीसशेच्या आसपास ज्या सूचना आहेत त्या चांगल्या होत्या, त्यांच्यावर विचार करण्यात आला. या सूचनेच्या आधारावर काही बदल करण्यात आले मसुद्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग तो मसुदा घटना समितीसमोर ठेवण्यात आला. जवळपास एकशे चौदा बैठका झाल्या. घटनेचा जो मसुदा आहे ना, या घटनेच्या मसुद्यावर घटना समितीमध्ये एकशे चौदा बैठका झाल्या आणि प्रत्येक कलमवाईज चर्चा झाली. घटनेमध्ये हे जे कलम आलेले आहेत, हे जे नियम आलेले आहेत, या प्रत्येक कलमावर चर्चा झाली आणि चर्चेमध्ये त्या कलमासंदर्भात बाजू मांडण्याचं काम मसुदा समितीचं होतं. म्हणजे डॉक्टर आंबेडकर आणि त्यांची जी टीम होती ती बाजू मांडायची की हे कलम का महत्वाचं आहे, का आवश्यक आहे, याच्यात कोणती वाक्य असली पाहिजे, याच्यात काय काय नियम असले पाहिजे. आणि सर्वात शेवटी चर्चा संपल्यानंतर मतदान घेतलं जायचं. जर एकमत झालं नाही तर मतदान घेतलं जायचं, त्याच्यानंतर पुढच्या कलमावर चर्चा व्हायची. तर अशा पद्धतीने एकशे चौदा बैठकांमध्ये हे संपूर्ण घटना जी तयार झालेली आहे, या घटनेमध्ये जे जे डिबेट झालेले आहे ते सर्व लिखित उपलब्ध आहे. कोणत्या सदस्याने काय सूचना मांडली आहे, कोण काय बोललेलं आहे, पूर्ण लिखित आहे. म्हणजे हे जे घटनेचं पूर्ण कामकाज चाललं याचं लिखित डॉक्युमेंट आजही उपलब्ध आहे की कोणत्या सदस्याने कोणते प्रस्ताव मांडले. तर एकशे चौदा बैठकांमध्ये ही घटना जी आहे ही तयार झाली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या दिवशी मसुदा समितीने ही घटना घटनेचे जे अध्यक्ष होते आपले पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्याकडे ही सपूर्द करण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या दिवशी आपली घटना स्वीकृत केलेली आहे. तर ही घटना तयार होण्यासाठी जवळपास दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी लागला आहे ही घटना तयार करण्यासाठी. जवळपास ही घटना तयार करण्यासाठी त्या काळी चौसष्ट लाख रुपये खर्च जो आहे तो चौसष्ट लाख रुपये खर्च सरकारला झाला होता. घटना आपण सव्वीस नोव्हेंबरला स्वीकारली, पण ती लागू उशिरा आहे. लागू आपण सव्वीस जानेवारी पन्नास ला केली. आता ही उशिरा का केली तर त्याच्या मागे पण कारण आहे. कारण सव्वीस जानेवारी हा जो दिवस आहे हा भारताच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक दिवस आहे. ऐतिहासिक याच्यासाठी आहे की एकोणावीसशे एकोणतीस साली लाहोर येथे रावी नदीच्या तीरावर काँग्रेसचं अधिवेशन भरलं पंडित नेहरू यांच्या नेतृत्वाखाली. या अधिवेशनामध्ये काँग्रेसने पहिल्यांदा संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडला, म्हणजे भारताला पूर्ण स्वातंत्र्य द्यावं इंग्रजांनी अशी मागणी केली आणि इंग्रजांना एक वर्षाची मुदत दिली, एक वर्षाची मुदत दिली. पण इंग्रजांनी काही स्वातंत्र्य दिलं नाही, तरी देखील काँग्रेसने सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस पारतंत्र्यामध्ये असताना पहिला स्वातंत्र्य दिवस साजरा केला. तेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, तरीही आपण तो दिवस साजरा केला आणि दरवर्षी काँग्रेस हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करत होती, स्वातंत्र्य मिळालेलं नसताना. म्हणून या दिवसाचं महत्त्व कायम टिकून राहावं याच्यासाठी आपण काय केलं, घटना लगेच सत्तावीस तारखेला लागू केली नाही, फक्त स्वीकृत केली. लागू करताना आपण सव्वीस जानेवारी हा जो दिवस आहे हा निवडला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपली घटना लागू झाली. ज्या दिवशी लागू झाली त्या दिवशी आपण जो दिवस साजरा करतो तो कोणता दिवस साजरा करतो आपण? म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत हा देश पूर्ण स्वतंत्र झाला नव्हता. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पर्यंत या देशाची प्रमुख इंग्लंडची राणी होती आणि इंग्लंडचा राणीचा प्रतिनिधी कोण होता तर गव्हर्नर नावाचं पद अस्तित्वात. गव्हर्नर म्हणजे भारताचा प्रमुख भारताचा माणूस नव्हता, तर इंग्लंडची राणी होती. पण सव्वीस जानेवारीला या देशाचा प्रमुख राष्ट्रपती बनला आणि राष्ट्रपती आपला प्रतिनिधी आहे, प्रजेचा प्रतिनिधी आहे. म्हणजे प्रजेचा प्रतिनिधी हा देशाचा प्रमुख बनला म्हणून प्रजेच्या हातात सत्ता आली. म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन जो आहे तो प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो किंवा गणराज्य गणराज्य दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. तर याच्या मागचं हे कारण आहे. तर या पद्धतीने घटना समिती तयार झाली. आता आपल्या देशाची जी राज्यघटना आहे या राज्यघटना आपण तयार केली, पण या राज्यघटनेवर कोणाकोणाचा प्रभाव आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता भारताची जी राज्यघटना तयार झालेली आहे तिच्यावर सर्वाधिक जास्त प्रभाव जर कोणाचा असेल तर ब्रिटिशांनी या देशामध्ये जे कायदे केले होते त्यांचा.
सर्वात जास्त प्रभाव एकोणावीसशे पस्तीसचा जो कायदा आहे याचा प्रभाव आहे. कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त भाग एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्यामधून घेतला. इंग्रजांनी जो भारत प्रशासन कायदा केला पस्तीसचा, याच्या सर्वात जास्त भाग आहे. याच्यामुळे घटनेवर टीका देखील केली जाते. काय टीका केली जाते की भारतीय राज्यघटना एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्याची सुधारित आवृत्ती अशी टीका केली जाते. कारण आपण बराचसा भाग हा जो कायदा आहे या कायद्यामधून उचललेला आहे. म्हणून इंग्रजांनी या देशात जे कायदे केले होते ना, त्या कायद्यांमधून बराचसा भाग घेतला. दुसरं, आपल्या देशाच्या राज्यघटनेवर कोणत्या देशाचा जास्त प्रभाव आहे? तर सर्वात जास्त प्रभाव इंग्लंडचा आहे. कारण इंग्रजांनी आपल्यावर जवळपास दोनशे वर्ष राज्य केलं आणि इंग्रजांच्या घटनेमधून सर्वात जास्त गोष्टी घेतल्या आहेत. उदाहरणार्थ आपण जी संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली ही इंग्लंडकडून घेतलेली आहे. संसदीय शासन पद्धती ही इंग्लंडच्या राज्यघटनेची देण आहे. म्हणून सर्वात जास्त गोष्टी आपण इंग्लंडच्या राज्यघटनेकडून घेतो. त्याच्यानंतर दुसरा प्रभाव आपल्या देशाच्या राज्यघटनेवर आहे अमेरिकेच्या घटनेचा. कारण अमेरिकेकडून काय घेतलंय तर अमेरिकेकडून दोन तीन महत्वाच्या गोष्टी घेतल्या आहेत. सर्वात पहिली गोष्ट घेतली आहे तर भारतामध्ये जे संघराज्य आहे, ही संघराज्याची कल्पना आपण अमेरिकेच्या घटनेतून घेतली. भारतीय राज्यघटनेमध्ये जे मूलभूत अधिकार आहेत ते आपण अमेरिकेकडून घेतले. न्यायालयीन पुनर्विलोकनाची जी पद्धत आहे ती आपण अमेरिकेकडून घेतली. म्हणजे इंग्लंड नंतर आपल्या देशाच्या राज्यघटनेवर अमेरिकेच्या घटनेचा प्रभाव. त्यानंतरच्या काळामध्ये आपल्या देशाच्या राज्यघटनेवर कॅनडाच्या राज्यघटनेचा प्रभाव जो आहे तो कॅनडाच्या राज्यघटनेचा प्रभाव आहे. कारण कॅनडाच्या राज्यघटनेकडून आपण आपल्या देशात जरी संघराज्य असलं तरी ते अमेरिकेसारखं नाही, ते कॅनडासारखं संघराज्य आहे. कॅनडाच्या संघराज्याचं वैशिष्ट्य काय की केंद्र बलवान संघराज्य, म्हणजे संघराज्य असेल पण राज्याला कमी सत्ता असेल, केंद्राला जास्त सत्ता असेल. आपल्याकडे जे संघराज्य आहे ते केंद्राला जास्त अधिकार आहे, राज्याला कमी आहे. ही कॅनडाची सिस्टीम आपण एक्सेप्ट केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या देशाच्या राज्यघटनेवर ऑस्ट्रेलिया जो देश आहे त्यांच्या राज्यघटनेकडून आपण संघराज्याशी निगडीत असलेल्या अनेक गोष्टी घेतल्या आहेत. समवर्ती सूचीची कल्पना असेल किंवा संसदेचे दोन्ही सभागृह जे आहेत यांची एकत्र बैठक घेण्याची कल्पना असेल, ही आपण ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून घेतली आहे. मूलभूत अधिकाराची कल्पना घेताना स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी तीन तत्व आहेत ही आपण फ्रेंच राज्यघटनेकडून घेतली आहे, कारण ही फ्रेंच राज्यक्रांतीमधून जन्माला आलेली आहे. त्याच्यानंतर घटना दुरुस्तीची जी पद्धत आहे ही दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेवरून घेतली आहे. राष्ट्रपतीची जे आणीबाणीचे अधिकार आहेत हे आणीबाणीचे अधिकार जर्मनीमध्ये वायमर नावाचा प्रजासत्ताक आहे त्याच्या घटनेवरून आपण घेतलेली आहे. त्याच्यानंतर मार्गदर्शक तत्वाची जी कल्पना आहे ती आयर्लंडच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे. आणि मूलभूत कर्तव्याची जी कल्पना आहे ती रशियाच्या राज्यघटनेवरून घेतली. म्हणजे आपण जगातल्या वेगवेगळ्या देशांच्या घटनेमधून अनेक गोष्टी घेतलेल्या आहेत, अनेक गोष्टी घेतलेल्या आहेत. याचा अर्थ असा नाही की आपण त्याची नकल केलेली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण अमेरिकेकडून काही घेतलं, इंग्लंडकडून काही घेतलं, पण आपण त्याची चोरी किंवा नकल केलेली नाही. आपण काय केलं, आपल्या परिस्थितीनुसार त्याच्यात बदल केला. आता उदाहरणार्थ इंग्लंडकडून आपण संसदीय लोकशाही घेतली, पण जे इंग्लंडमध्ये नाही ते आपल्या देशात आहे. उदाहरणार्थ इंग्लंडमध्ये राष्ट्रपती पद आहे का? नाही आहे. इथं राजा पद आहे. आपण राजा पद घेतलं नाही, आपण राष्ट्रपती पद निर्माण केलं. म्हणजे आपण काय केलं की इतर देशातल्या घटनेकडून काही गोष्टी घेतल्या, पण त्या घेताना आपल्या देशाच्या परिस्थितीचा विचार करून घेतल्या. आता उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये संघराज्य आहे, पण तिथलं संघराज्य कसं आहे, केंद्र आणि राज्यांना सारखे अधिकार. आपल्याकडे आपण असं संघराज्य निर्माण केलं नाही. आपण केंद्राला जास्त अधिकार असलेलं संघराज्य निर्माण केलं, कारण अमेरिकेची कंडिशन वेगळी आहे, आपली कंडिशन वेगळी आहे, म्हणून आपण घेतलेले आहे. जगातल्या वेगवेगळ्या देशांकडून वेगवेगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, पण या घेताना आपण काय केलेलं आहे की आपल्याला काय सूट होईल, आपली काय परिस्थिती आहे याचा विचार करून आपण या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी घेतलेल्या आहेत.